स्वामिनीमध्ये उपस्थित सगळ्यांनी इथे लक्ष द्या. आज स्वामिनीमध्ये दरवर्षी जे कॅलेंडर आपलं स्वामिनीचा असतो, आज त्याचा अनावरण केलं जाते आमची लाडकी बहीण सुलक्षणा त- ताईंच्या हाताने. तर हे अ, सगळ्यांनी इथे थोडं लक्ष द्या. त्यांच्या हाताने आपलं आज कॅलेंडर जे आहे त्याचा लोकार्पण केलं जाते. तर सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. आज अशी व्यक्तिमत्व आपल्याकडे आलेली आहे. सुलक्षणाताई, त्यांची कीर्ती आणि त्यांची सोशल वर्क खूप अ, म्हणजे प्रेमाने आणि आपुलकीने ती करत असते. अनेक वर्ष, गेल्या पंचवीस वर्षापासून ती माझी बहीण आहे आणि देवाने मला अशी बहीण दिल्यामुळे मला तिचा गर्व आणि अभिमान आहे. आज ती अचानक इथे आली आणि कॅलेंडर पण आले होते आणि जे कॅलेंडरचे क्रिएटर आहे की ज्यांनी कॅलेंडर डिझाईन केले आहे, आपले अमरीश, ते पण इथे उपस्थित आहे. कॅलेंडर ज्यांनी प्रिंट केलं देवेंद्र भाई, ते पण आहे. आणि आज सगळं योगायोग जोडून आलंय सगळं. तर आपण एक काम करू, ताईंचा सत्कार करू श्रीफल देऊन आणि शाल देऊन आणि त्यांच्या हाताने जे आहे आपलं कॅलेंडरचा अनावरण करू. सगळ्यांनी जोरदार टाळ्या ताई ताईंसाठी.
ये उभा राहा. हे घे.
हे घे बेटा. तुला द्यायचं ना?
उसको दिया तो भी चलेगा.
आणि कॅलेंडरचा अनावरण होतोय ताईंच्या बाबतीत.
हे घे, हात धर. हात धर, हे उघडायचंय आपल्याला. उघड.
या वर्षीचा, दरवर्षी आपण वेगळी थीम घेऊन कॅलेंडर आपण डिझाईन करतो.
खोल.
या वर्षीचा आहे जेवढ्या युगंधर स्त्री जे आहेत त्यांच्या माहिती आपण त्याच्यामध्ये देतोय.
तुला दाखव.
आणि शिवाय हे दर महिन्याला जे त्याची एपिसोड असते, मागच्या वर्षी आपण घेतलं होतं तर सबंध भारतमध्ये जे साड्या आपले विणले जातात, प्रत्येक प्रांतातली साड्या ज्या आहे ते आपण ते कॅलेंडरच्या माध्यमाने सगळे ग्राहकांपर्यंत आणि सगळे स्वामी पर्यंत आपण ते पोहोचवलं होतं. यावर्षी आपण जे आहे ते वेगवेगळ्या जे थोर स्त्री होऊन गेले तर त्यांच्या बाबतीत आपण ती माहिती दिली आहे आणि नक्कीच लोकांनी युट्यूबला जाऊन ते अ, ऐकावं. दर महिन्याच्या एक तारखेला त्यांची सिरियल युट्यूबला टाकली जाईल, तर नक्कीच लोकांनी ते आवर्जून बघा. त्याच्या मागे अनेक कष्ट असतात आणि ह्या थोर स्त्रिया कसे अ, त्यांनी आपलं जीवन लोकांसाठी समर्पित केलं आहे ते म, बघण्यासारखं आहे आणि खरंच ते स्वामिनी आहेत आणि स्वामिनी सिद्ध करून दा- दाखवत आहेत ते. धन्यवाद.
सर्व कर्मचाऱ्यांना, सर्व बहिणी बंधूंना भवपूर्ण आशीर्वाद. आज इथे अचानक परमेश्वराने जोडून आणलं. आमचे मुक्तिगुरु श्री कृष्णाजी ते एक्सपिरियन्स एनलाइटमेंट ऐश्वर्य चैतन्याचा कार्यक्रम घ्यायला घेत येत आहे मुहूर्त लॉन्सला. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं मी आमंत्रण द्यायला आली होती आणि सगळ्या स्वामीच्या कस्टमर्सला आणि कर्मचाऱ्यांसाठी प्रार्थना करायला आली होती. सगळ्यांना सुख, शांती, समृद्धी, आरोग्य, अष्टऐश्वर्य, चिंतामुक्त जीवन मिळो, त्यासाठी मला परमेश्वराने इथं आणलं होतं. धन्यवाद.
ताईचं मी थोडक्यात इंट्रोडक्शन करून देतो. ते बहीण तर आहेच, पण हे जे पुणा आहे, पेशव्यांचं पुणा आपण म्हणतो, तर ह्यांचे पूर्वज जे होते पेशव्यांचे सावकार होते. अजून त्यांचं अं, नाईकवाडा म्हणून शुक्रवार पेठेत आहे. तीनशे वर्ष आधीचा वाडा आहे आणि आपण त्या वाड्यामध्ये नेहमी मी जात असतो, पण तो असं वाटतं की तीनशे वर्ष आपण मागे गेलो आहोत आणि अं, त्या काळात आपण वावरतो आहोत. नेहमी काही फंक्शन असेल म्हणजे गणपतीत सुद्धा किंवा नवरात्रीत ताई मला फोन करती, नावेदभाई तुला यायला लागेल. आणि देवीची आरती किंवा गणपतीची आरती, खास कर कोजागिरी पौर्णिमेला तिथे मोठा उत्सव असतो वाड्यामध्ये. आणि असं वाटतो की आपण फार पेशवे काळात आपण गेलेलो आहोत, म्हणजे पूर्ण वाडा तो आणि तिथली संस्कृती ती ही अ, नाईक लो- कं नाईक जे फॅमिली आहे त्यांनी ती जपली आहे, जोपासलेली आहे. त्यांच्यासाठी त्यांना खूप खूप माझं मनापासून अ, अभिनंदन आणि अ, शुभेच्छा आहे ताई.
धन्यवाद.
Yes, thank you.
साड्यांची महाराणी स्वामिनी, बिजलँड बिल्डिंग, kumthekarroad, Pune.